आजच्या नवीन सर्वांचं स्वागत आहे. तर आता चालले मित्राची गाडी आणायला. आज एक कोल्यावर चालले आम्ही आता. त्या दिवशी करंजी गेलो, आज वाकल्याची पोराची आणि त्याच्या सर्वजण आहेत तिथे थांबल्यात. मीच खाली लेट झालो एकटा. तर काहीच बसतो पहिले. आलोय सर्व आहेत. बाय ना सगळे सगळे ना जायचा एक कंटेंटच होता. त्याला हसते का माझ्या बघून रे? पण्याला मी इथं जाऊ प्रेमाच घेतलं. चष्मा कोणता? चष्मा कोणता? तिघच आम्ही आले आहो. धीरज आहे ना, धीरज आहे. धीरज फोकसच ठेवता ना. कुठली गाडी? कुठली गाडी? कुठली? तो करणी गेले ती गाडी, ती आधी ती गाडी भेटली ना, तिथे आणायला गेले पोलीस स्टेशनला. तिकडे तिकडे आणायला गेले. जय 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 प्रेमा जय. हे ती पॅन्ट बघ. प्रेमा फोटला आत म्हणजे असा. बस बस, फोटो काढ चल. मला फोटो काढला. बस बस रे बस.
गाडी दिसली पाहिजे.
लोडशील
इकडं मोडतो गाडीला का?
सरको होली.
आता चालू कर, चालू.
आण. जाऊ दे, जाऊ दे. आले.
तर गाई आता गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे. आता जातो ना घराच्या जिमला बी जायचं आहे. जिमच्या आता केक कापायला जायचं आहे गाई. जिम जाऊ पहिले, जिमला जाईल, नंतर केक कापायला जाईल. ए पोलीस वाला, पोलीस वाला उभा आहे. फाईन मारिलो पोलीस वाला उभा आहे.
बघू नंतर पोलीस.
<laughs> प्रेम्या, प्रेम्या, फाईन मारला अंगू, फाईन मारला अंगू.
कुठला?
हिला?
यांची गाडी फोटो काढून देतो ना.
फोटो काढ रे ना. प्रेम्याचा फोटो काढा पहिले. प्रेम्या वादनार रेल का? ठीक आहे ना गाडी ना? मी इथे यायला लागले का फाईन मारून देईल. नवीन गाडी फाईन
नंबर कुठला आले?
येल तुझे.
अरे फोटो काय रे?
चावी, चावी लावली का?
चावी ती वाऱ्यानेच कुठे रे असून वाऱ्यांच्या ना कुठे रे बाहुबली. ए फोटो काढ, फोटो काढ रे. ए राव बरा, ए राव बरा.
मामा टपली नो.
करले बस. अरे व्हिडिओ मध्येच फोटो करले, दाखव फोटो. अल्बम बनवू, जास्ती ठेवू ना आपण तुझा.
बस याला नाही. पेट्रोल
पेट्रोल काय पंपापुरती जायापुरती देतील ते, नंतर टाकायला लागेल. रिक्षा पेट्रोल टाकून ये इथून, इथे पेट्रोल टाकून ये. मी तिथून टाक. काय जास्त चालू आता आम्ही बालाजी मंदिरात आलो पहिले. प्रेम भाई एकदा बालाजी मंदिरात चला. काही जातो आता सुरत येतो परसू बरोबर सुजित आणि मी आहे. लोक खोलतो पिसलले घरी आमच्या माझ्या फुल बाई घरी माझ्या पिसाळलेलं आहे फुल. हो ना शेट, आवडा पिसाळलं माझ्या लगेच खार खातोस तू बी. चला काही जातो. पोलीसवाले मामा बी तिथे आहेत, पाईन जोरे मारतील.
खायला जे भूक लागली मला.
चल ना जाऊ, चल ना. काय खाशील बोल. गारे बिरे असत तर यार ट्रॉफी बी होत. टाकू बी देणार ना बघा. टाकू असते असते. ल ल ल ल ल सुईशत येते ना मच्छा.
ना मग लोटांशा.
तर काय दादा बालाजी मंदिरावर आलेलो आहे आम्ही. सगळे पहिले आलो, ते बाकीचं आता येतात. जातो पहिले मंदिरात जातो, काहीच नाही, पहिले पाया पडतो. आयला गणपती काही पहिले आता गणपतीच्या पाया पडून घेतो. जातो आम्ही.
गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम. ए चावा जेलो, चावा जेलो बाबा नाही विचार. तुमचा काय अभ्यास चालू आहे काय? चित्र. ए बाबा, ने ना त्याला तिकडं, नाही तिकडं तुझी तीच आकृती चालू आहे का?
करशील ए, ने ना बाबे तिकडं.
चावा झाला चावा.
चावला ना.
याचा बी त्याच आहे का सगळ्यांना ते? बघ बघ, आता बघ, चावतो का? चावा जेल, चावा जेल हो, चावा जेल, मला माहिती आहे 100%. ए बाबा ने बाब्या, बाब्या कशाला, चल ने बाब्या. आता काय आकृती कुठले या नत काय असेच करायचं फक्त सोपे आहेत मग. यांचं माप देऊन का लिहून शा.
हे दादाने काय बनवलं?
तर ते आता अजून बाकी आहेत का? कारा झाला कारा तुमचा. तर चला काही जातो आता, आता तयारी करतो ना, केक बी कापायला जायचं आहे मित्राचा. काही आता केक कापून झालेला आहे, तर मस्त गाडीत जातो. सर्वजण इथं तिथं आहेत. चला गाईज जातो, भेटू आता घरी. गाईज जस्ट केक कापून घरी आलेले उसटण्यावरून. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करू. Bye guys.